पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पक्षाचे शहर चिटणीस लहू बालवड यांच्या लहु बालवडकर सोशल वेलफेअर आणि सनराईज मेडिकल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अटल सेवा महाआरोग्य शिबिराला लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. गुरुवारी चोवीस जानेवारी रोजी या शिबिराचं उद्घाटन राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. या शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व तपासण्या आणि उपचार हे पूर्णपणे मोफत दिले जात आहेत. गुरुवारी पहिल्याच दिवशी तब्बल पाच ते सहा हजार नागरिकांनी नाव नोंदणी केली आहे. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेकांनी याचा लाभ घेतलाय. यावेळी चंद्रकांतदादा पाटील यांनी लहू बालवडकर यांच्या या कार्याचं भरभरून असं कौतुक केलंय आणि अधिकाधिक लोकांनी या शिबिरात सहभागी होऊन आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी असं आवाहनही केलंय.
महाराष्ट्र शासनाचा आरोग्य विभाग, पुणे महानगरपालिका आणि लहु बालवडकर सोशल वेलफेअर व सनराईज मेडिकल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने अटल सेवा महाआरोग्य शिबिर आज या ठिकाणी उद्घाटन झालं. माझा व्यक्तिशः आग्रह असतो की जे काम आहे ते सकाळी लवकर सुरू झालं पाहिजे, उद्घाटन वगैरे फॉर्मॅलिटी नंतर करू. तर पहिलं तर मी लहू आणि त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करेन की आम्ही येण्याची, उद्घाटन करण्याची वाट न बघता पेशंट्स मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, त्यांना तपासणी, त्यांना मार्गदर्शन, त्यांना औषधं याची सुरुवात तू केलीस, त्याबद्दल मी खूप मनापासून तुझं अभिनंदन करेन.
शिबिरासाठी मुंबई, पुणे आणि पिंपरी चिंचवड येथील साठ नामांकित रुग्णालयांचे तज्ज्ञ डॉक्टर सहभागी झाले आहेत. तपासणी, चाचण्या, औषध उपचार आणि शस्त्रक्रिया हे सर्व इथे मोफत आहे.
आज या परिसरामध्ये प्रथमच अटल सेवा महाआरोग्य शिबिर दोन हजार पंचवीस याचं या ठिकाणी आपण आयोजन केलं आहे. या आयोजनामध्ये सर्वांच्या माहितीसाठी मी सांगतो की हे एवढं मोठं करायचं असेल, जिथे तिथं पत्र द्यायची असतील तिथं मी दादांच्या कानावरती घालत आलो व आमचे मंगेशजी देशपांडे असतील व राहुल देशपांडे असतील यांनी मला दादा सगळी पत्र दिली व सगळे डॉक्टर असतील, प्रशासन असेल, पुणे महानगरपालिका असेल, या सगळ्यांकडनं मला खूप सारं या ठिकाणी या दोन दिवसाच्या शिबिरासाठी सहकार्य झालेलं आहे. मी त्यांचंही मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि बाणेर, बालेवाडी, सूस, म्हाळुंगे, सुतारवाडी, पाषाण, सोमेश्वरवाडी या भागातील नागरिकांसाठी, वस्ती भागात राहणारा नागरिक असो माझा किंवा उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहणारा नागरिक असो, यांच्यासाठी हे जवळपास साठ ते सत्तर हॉस्पिटल या ठिकाणी आपण एका जाग्यावरती आणण्याचा दादा आपण प्रयत्न केलेला आहे.
यातनं आज या ठिकाणी प्राथमिक सर्वांची तपासणी होणार आहे. सकाळपासनं दादा जवळपास दोन ते अडीच हजार नागरिक या ठिकाणी येऊन रजिस्टर करून गेलेले आहेत आणि आम्ही ऑनलाईन फॉर्म भरला होता, त्याच्या जवळजवळ पाच ते साडेपाच हजाराच्या आसपास ऑनलाईन नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. सकाळपासनं दोन ते अडीच हजार लोक या ठिकाणी येऊन या शिबिराला भेट देऊन जात आहेत. माझ्या अंदाजाने दादा तुमच्या आशीर्वादाने या सर्व नागरिकांची आरोग्याची सेवा करण्याचं भाग्य माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी लाभत आहे.